नमस्कार मित्रांनो, बघा जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि इतर कोणतेही लाभार्थी असाल तर बघा तुमच्यासाठी आताची आनंदाची बातमी. बघा आता संजय गांधी niradhar yojana आणि बघा तसंच श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना, बघा या दोन्ही योजनांचे पैसे आता शेतकरी शेतकऱ्यांचे नमो शेतकऱ्यांचेही पडण्यास सुरुवात झाली आहे. बघा आता या लाभार्थ्यांचेही बघा ज्येष्ठ नागरिकांचे आता बघा या बावीस जिल्ह्यामध्ये आता यादी जाहीर झाल्यात आहे. बघा आता थकीत यांचेही पैसे आता या यादीमध्ये मिळणार आहात. तर लाभार्थ्यांनो बघा आता तुम्ही ज्येष्ठ नागरिकांनो आता बघा तुमचे लाभार्थ्यांनो तुमचे पैसे आता नक्की कोणत्या तारखेला आणि कोणत्या जिल्ह्यातनी मिळणार आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा नमस्कार मित्रांनो, बघा संजय गांधी niradhar yojana व दिव्यांग अपंग वितरित कोणते लाभार्थी असा बघा आता तुम्हाला पुढील हप्त्याची आता महत्त्वाची अपडेट आली आहे. बघा आता लाभार्थ्यांनो पूर्णपणे आता पैसे तुम्हाला मिळणार. बघा आता लाभार्थ्यांनो बघा तुम्हाला आता पुढील हप्त्या बावीस जिल्ह्यामध्ये बघा तुम्हाला थकीत यांचे आणि बघा तुम्हाला नवीन अर्ज पडताळणी चालू आहे. त्यामुळे बघा लाभार्थ्यांनो तुमचे काही जणांची आता अर्जाची पडताळणी पूर्णपणे झालेली आहे. त्याचमुळे बघा आता बघा तुमच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचेही आता इतर तास झाल्यामुळे बघा लाभार्थ्यांची आता यादी एक जाहीर करण्यात आली आहे. आणि बघा त्या यादीमध्ये आता तुम्ही नाव आहे की नाही, तर बघा आता पूर्णपणे लाभार्थ्यांच्या खात्यातनी पैसे पडणार. म्हणजे की बघा जेवढे हप्ते तुमचे राहिले तेवढ्या हप्त्याप्रमाणे तुमचे पैसे बघा एका महिन्याचे म्हणजे की दीड दीड हजार रुपये तुम्हाला असे एका महिन्याचे मिळतात. बघा राहिले म्हणजे तुमचे जितक्या खात्यातनी तुमचे जवळपास सुरुवात आहे तेवढे तुमचे पुढील हप्त्यामध्ये तुमचे पैसे आता मिळणार. जिल्ह्यामध्ये आता बघा तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये असाल तर बघा तुम्हाला आता काही सेकंदात तुमच्या खात्यातनी असा मॅसेज मोबाईलवर येऊ शकणार आहे. बघा आता बघा सुरुवात करूया. बघा लाभार्थ्यांनो बघा तुम्हाला आता या बावीस जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर बघा तुम्हाला पुढील हप्त्यामध्ये तुमचे पैसे आता पडण्याचा असा मॅसेज येणार आहे. तर बघा लाभार्थ्यांनो आता व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि पूर्णपणे लक्ष देऊन पाहाही. तर बघा चालू चला सुरू करूया आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात. तर बघा सर्वप्रथम आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. तर बघा पहिला तालुका आहे म्हणजे की बघा पुसद या तालुक्यामध्ये हे आता शेतकऱ्याचे लाभार्थ्यांचे इतर कोणत्याही योजनांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा दुसऱ्या नंबरचा म्हणजे की बघा डिग्रस आणि चौथ्या नंबरचा म्हणजे की बघा तिसरा म्हणजे बघा तालुक्या म्हणजे बघा यवतमाळ, बाबुळगाव, कळंब, राळेगाव, माळेगाव, वणी, बीड, महागाव, फुलसांगी. बघा याही लाभार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना, अपंगांना यांना या महिन्याचे पेन्शन आता या जिल्ह्यामध्ये यादी सुरुवात झाली आहे. तर बघा आता पुढील जिल्हे कोणते आहेत तर बघा तालुक्यामध्ये बघा परत प्रथम यवतमाळ आहे, बघा अमरावती, नागपूर, हिंगोली, वर्धा, बघा नांदेड, सातारा याही आता जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांचे लाभार्थ्यांचे कोणत्याही योजनांचे पैसे मिळणार आहेत. बघा रायगड, मुंबई, सोलापूर, बिहार, बघा इतर आता पहिली लिस्ट आता तुमच्याकडे यादी सुरुवात झाली आहे. तर बघा आता दुसरी लिस्ट तुमची आता काही दिवसात लागणार आहे, म्हणजे की बघा दोन ते तीन दिवसात तुमचे पैसे आता दुसऱ्या यादीमध्ये येणार आहात. तर राहिलेल्या लाभार्थ्यांचे आणि थकीताचे आता पूर्णपणे आता या यादीमध्ये नाव असणार आहे. तर बघा तुम्हाला पुढची यादी जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण बघा तुम्हाला पुढची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.